सातवी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय मराठी. तर आकलन या घटकामधील आत्तापर्यंत आपण संवाद 4 पाहिलेले आहेत. आज आपण संवाद 5 आणि त्यावरील प्रश्न पाहूयात. संवाद पहा. घरात एकटाच बसलेला रमेश आरशात पाहून स्वतःशीच बडबडत बसला होता. तो काय बोलत होता हे मी फक्त लांबून पाहत होतो. माझ्या जगण्याला काही अर्थ उरलेला नाही. अरे काय म्हणून काय विचारतोस, आहे ती चांगली नोकरी देखील हातातून गेली. पण माझे काय चुकले होते म्हणून मला मालकांनी कामावर काढले. मी त्यांच्या कपाटाजवळ गेलेले मालकांनी मला पाहिले होते, पण मला त्यांच्या कपाटातील पैसे चोरायचे नव्हते. तरी देखील संशयाने मालकांनी मला कामावरून काढून टाकलं. हल्ली माणसाकडे माणसाचा पाहण्याचा दृष्टिकोन हा नेहमीच संशय वृत्तीचा असतो. अरे पण इतकी दिवस मालकांच्या घरी मी काम करतो तेव्हाच का नाही का मला चोरी करता आली असती? कारण नेमके हेच असेल की आणखी दुसरे कोणते कारण असेल? ठीक आहे, याची शहानिशा आपण मालकाकडे जाऊनच करून घेऊ. तो गर्रकन मागे फिरला तर त्याच्यासमोर मी उभा होतो. हे पाहून त्याने चटकन माझे पायच धरले. मी हसून त्याला जवळ घेतले तेव्हा त्याचा जीव भांड्यात पडला. प्रश्न पहा, वरील संवाद किती व्यक्तीमध्ये घडला आहे? तर वरील संवाद जो आहे तो फक्त एकट्यानेच, म्हणजे तो स्वतःशीच बोललेला आहे, म्हणून हा संवाद फक्त एकट्यामध्येच घडलेला आहे. योग्य पर्याय येणार आहे चौथा. वरील संवाद लांबून कोण पाहत होतं? रमेशचा मित्र, रमेशचा भाऊ, रमेशचा मालक आणि रमेशचे बाबा. तर रमेशचा जो मालक होता तो लांबून पाहत होता. पर्याय क्रमांक 3. संवादात आलेल्या वाक्प्रचारांचा अर्थ संवादातून निवडा म्हणलंय. तर या ठिकाणी वाक्प्रचार आलेला आहे पहा, जीव भांड्यात पडला. तर त्याचा अर्थ आपल्याला संवादातून निवडायचा आहे. खूप त्रास होणे, मनात शंका येणे, जमीन कोसळणे आणि दिलासा मिळणे. तर त्याचा अर्थ काय होतो सांगा, दिलासा मिळणे. आणखीन एक संवाद पाहूयात आपण, सहावा संवाद. कार्यक्रम अगदी छान झाला, समर्थ म्हणाला. आभारी आहे. घराला आधार हे नाव दिलेले पाहून फार आनंद झाला. अरे त्यामागे एक कारण आहे. कारण? ते आणि कोणते? या घरासाठी मला आई, बाबा, भाऊ, मित्र या सर्वांनी खूप मोठा आधार दिला, म्हणून तर मी घराला आधार हे नाव दिले. अरे वा, किती छान. अरे पण किती खर्च आला? जवळपास 12 लाखापर्यंत खर्च आला आहे. दीपक, तुझ्या घराच्या बांधकामाला 15 लाख खर्च आला होता. हो अरे, माझा वाहतुकीचा खर्च वाढला होता. आमच्यासारखे घर बांधून समर्थ आणि विश्वास तुम्ही कधी बोलावणार? लवकरच बोलू, दोघेही उत्तरले.
प्रश्न पहा, वरील संवादाच्या ठिकाणी कोणता कार्यक्रम असेल? तर आपण पाहिलं आत्ता घर बांधलेलं आहे, त्याच्या कार्यक्रमाला गेले होते, म्हणजे नक्कीच वास्तुशांती असणार. पहा, बारसे, वास्तुशांती, लग्न आणि वाढदिवस. तर पर्याय दुसरा बरोबर आहे, वास्तुशांती. वरील संवादात किती व्यक्तींचा समावेश आहे? 2, 2, 4 आणि सांगता येत नाही. तर संवादामध्ये एकूण 4 जणांचा समावेश झालेला आहे, कारण बोलणारे दोघे जण आणि शेवटी दोघेही उत्तरले म्हणले म्हणजे एकूण 4 जण झाले. नवीन घर कोणी बांधले आहे? विश्वास समर्थ, अनिल समर्थ, अनिल दीपक आणि अनिल विश्वास. तर अनिल आणि दीपक यांनी नवीन घर बांधलं आहे.